भारत आणि श्रीलंका यांच्या Twenty20 आणि वन डे मालिकेला सुरुवात होण्याआधीच श्रीलंकेत एक धक्कादायक घटना घडली आहे. श्रीलंकेच्या अंडर-19 संघाचा माजी कर्णधार धम्मिका निरोशनाची अंबालागोंडा इथल्या राहत्या घरी गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. विशाळगडावर संभाजीराजे छत्रपती पोहोचण्यापूर्वीच हिंसाचाराचा उद्रेक, पोलिसांची केवळ बघ्याची भूमिका. त्यामुळे कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्यावर तातडीने कारवाई करा, राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची मागणी. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांची पत्नी यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा. मुख्यमंत्र्यांसोबतच मानाचे वारकरी म्हणून नाशकातील शेतकरी बाळू अहिरे आणि त्यांची पत्नी आशाबाई अहिरे यांना महापूजेचा मान. लाडकी बहीणनंतर आता भावासाठी काय अशी विचारणा करणाऱ्या भावांसाठी आनंदाची बातमी. युवा अप्रेंटिसशिप योजनेलाच लाडका भाऊ असे नाव देऊन आषाढी एकादशीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची लाडक्या भावाची घोषणा. विशाळगड अतिक्रमण मुक्त आंदोलनावेळी विशाळगडावर घडलेल्या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्यास कायदेशीर कारवाई, कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची माहिती. गुरुवार दिनांक 18 जुलै रोजी खासगी सुरक्षा ते छत्रपती शिवाजी महाराजांची लंडनमधील वाघनखे महाराष्ट्रात दाखल होणार. तर साताऱ्याच्या संग्रहालयात ही वाघनखे येणार असून 19 जुलै रोजी भव्य दिव्य स्वागत सोहळ्याचे आयोजन सुरू. लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार गटाला पुणे शहरात गळती लागल्याचे चित्र समोर. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे, विद्यार्थी अध्यक्ष यश साने, शहर कार्याध्यक्ष राहुल भोसले आणि भोसरी विधानसभा अध्यक्ष पंकज भालेकर यांच्यासह एकूण 24 जणांनी घड्याळ सोडून तुतारी हातात घेतलीय, तर मोदी बागेत पक्षप्रवेश पार पडल्याची माहिती. विशाळगडावरील अतिक्रमण काढण्याचे काम सुरू असल्याने कायदा व सुव्यवस्थेचा धोका निर्माण होऊ शकतो. यासाठी पन्हाळा उपविभागाचे दंडाधिकारी समीर शिंगटे यांनी बंदी आदेश लागू केलाय. दिनांक 17 जुलैपासून ते शुक्रवार दिनांक 19 जुलै रात्री 12 वाजेपर्यंत विशाळगडावर प्रवेश करण्यास नागरिकांना सक्त बंदी घालण्यात आली आहे.
नागपूर ते गडचिरोली प्रवासात पावसाळी ढगांमुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, उद्योगमंत्री उदय सामंत आणि पार्थ पवार असलेले हेलिकॉप्टर भरकटले होते. पण पायलटने प्रसंगावधान दाखवीत सुखरूप हेलिकॉप्टर उतरवल्यामुळे मोठा अनर्थ टळला. आषाढ कार्तिक भक्तजन येती चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, या अभंगाची प्रचिती आज पंढरपुरात पाहायला मिळते. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर स्वच्छ आणि निथळ चंद्रभागेत स्नान करण्याचं पुण्यकर्म करण्यासाठी चंद्रभागेचा काठ वारकऱ्यांनी भरून गेल्याचे चित्र. मुंबई शहराच्या वेगाला नवा आयाम मिळणारी मुंबईतील पहिली भारतीय रेल्वे लवकरच सुरू होते. कुलाबा ते सीपज व्हाया BKC अशा भुयारी मेट्रोचा पहिला टप्पा आहे. 24 जुलै रोजी सुरू होणार असल्याची माहिती. कोल्हापूर जिल्ह्यातील प्रतिपंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदवाळ गावात आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात, तर लाखोंच्या संख्येने भाविक प्रतिपंढरपूर नंदवाळ येथे विठुरायाच्या चरणी नतमस्तक.